नमस्कार,
नमस्कार सर.
अ, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव सुधाकर उत्तरेश्वर पाटील, राहणार ढोकी, तालुका जिल्हा धाराशिव.
हम्म. ओके. आता जे आपण बघतोय हे साधारण किती क्षेत्र आहे ऊसाचं?
एक एकर आहे.
एक एकर.
एक.
आणि व्हरायटी कोणती लावली तुम्ही?
पंधरा झिरो बारा.
पंधरा झिरो बारा. आणि दोन्ही ओळीतलं आणि रोपातलं अंतर किती ठेवलेलं?
पाच फूट.
म्हणजे दोन्ही सऱ्यातलं अंतर पाच फूट आहे आणि कांडीतलं अंतर एक फूट.
पाच फूट आहे. एक फूट.
म्हणजे रोप पद्धत नाही केली, कांडी लावलेली.
रो कांडी लावलेली.
ओके. अं, आता जे बघताय तुम्ही तर अं, ह्या ऊसामध्ये अं, तुम्हाला जे बदल झालाय ह्या वर्षी काय तुम्ही वापरलाय आणि बदल झालाय?
सॉईल चार्जरचा सगळा वापर केलेला आहे.
यासाठी वैदिक वापर केलाय.
एस टी वैदिक.
मग आता तुम्ही ऊस अं, ही पीक आहे किती वर्षापासून घेताय?
ही ऊस तर पहिल्यापासून हा पण सॉईल ह्याचा पहिलाच प्रयत्न पहिल्यापासून झाला.
म्हणजे ऊस पहिल्यापासून घेताय, पण SCTवैदिक ह्या वर्षी वापरलंय, मग बदल काय जाणवलाय तुम्हाला?
ह्या वर्षी वापरला. बदल थोडासा चांगला वाटायला लागला ह्या वर्षी.
कशात कसा काय म्हणजे तुम्हाला बदल?
म्हणजे की कांड्या चांगल्या दिसतंय, म्हणजे जाडी अंतर वाढलेलं आहे,
म्हणजे कांडीतलं अंतर वाढलंय. आणि
जाडी पण वाढलेलं आहे.
मला सांगा आता हे केमिकलवर एवढ्या दिवसात एवढा ऊस ह्याच्या आधी कधी फाईटला झालाय का तुम्हाला?
नाही झालेलं.
म्हणजे हे SCTवैदिकवरच तुम्हाला झालाय.
जी सर.
पण पुन्हा आता बघतोय आपण ही मुळापासून जर बघितलं ही मातीमध्ये काय बदल जाणवला तुम्हाला?
मातीमध्ये भुसभुशीत तेवढं म्हणजे सक्त रान नाही आलेलं.
हा, म्हणजे पहिलं जी माती होती आणि आता माती त्यात काय बदल जाणवतोय?
भुस आता भुसभुशीत हे काय माती भुसभुशीत काय
म्हणजे एकदम भुसभुशीत झाली. म्हणजे अशी पहिली माती नव्हती तुमची भुसभुशीत.
नव्हते नव्हते
आता जर बघितलं ह्याला अं, ऊसाचं रान तर एवढा धपट्या पाऊस पडलाय, मग पावसात रान भुसभुशीत होतं का कडक होतं?
हा कडक होत होत.
कडक होतं.
हा आता भुसभुशीत आहे.
आणि ही आपलं बघितलं तर भुसभुस. मला सांगा, पाऊस किती दिवसापासून चालू आहे?
पाऊस आता मे महिन्यापासून चालू आहे.
म्हणजे आता किती दिवस झाले साधारण?
मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर तकरीबन तीन महिने कंटिन्यू पाऊस आहे.
म्हणजे तीन महिने कंटिन्यू पाऊस आहे आणि तरी सुद्धा अं, माती जर बघितली तर एकदम अं, चहाच्या पत्तीसारखी आहे, हाय का नाही?
हा चहाच्या पत्ती सर. हा
तर अं, आता जे बघतोय आपण काय शेतकरी म्हणतील ह्याला ड्रीप असेल, बरोबर आहे.
सर.
आता जर ही बघितलं व- ऊस आहे का इळ आहे ओळखू येतंय का?
नाही येळूसारखं.
इळसारखं बेट आहे.
हा हा
मग मला सांगा ह्याला ड्रीप वर नसून सुद्धा अं, असा ऊस येतोय, काय वाटतं तुम्हाला?
हा छान वाटतं एकदम सुंदर.
म्हणजे SCTवैदिक तंत्रज्ञान
एस टी वैदिकचा फरक वाटतो.
फरक आहे.
हा
आज जर बघितलं आता आपण जर बघितलं ही जी हाईट बघितली आणि कांडी जर मापली आपण तर मला सांगा आता ऊसाचं वय किती झालंय?
हा आठ महिने साधारण.
आठ महिना. आणि जर का आपण जर कांड्या मापाय बघितल्या एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, चौदा पंधरा कांड्या ऊस गेलेला आहे.
पंधरा काय
म्हणजे आठ महिन्यात पंधरा कांड्या ऊस. शेतकऱ्याला खरं वाटेल का इथं?
नाही
काय वाटेल त्यांना?
काय असंच वाटणार काय ते
हे म्हणणार काहीतरी जास्त सांगते ते.
जास्त सांगते
पण आज वस्तुस्थिती जर काही शेतकरी आज कळंब तालुक्यामध्ये किंवा इकडे धाराशिवमध्ये खूपशी बागायत क्षेत्र आहे, अशा शेतकऱ्याला एक काय संदेश देऊ इच्छिता?
म्हणजे की एस सी टी वैद्य आपलं सॉईल चार्जर वापरा ही माझा एक अंदाज आहे.
आणि ज्या शेतकऱ्यांना आपला प्लॉट बघायचा आहे, आज जर सर बघितलं तर तुम्ही सगळं बघा, एक समान लेवल वाढ आहे आणि एक समान साईज बघा. हे कांडी बघा, ही बघा, ही बघा, म्हणजे सगळ्याच एक युनिफॉर्म साईज आहे. ही विशेष आहे.
हा,
नाहीतर बऱ्यापैकी काय म्हणतो ऊसामध्ये एक ऊस बारका, एक ऊस मोठा, एक कांडी बारकी, एक कांडी मोठी.
मोठं
तर तसं आपल्यात कुठं दिसतंय का?
तसं काहीच नाही, सर्रास सगळं समान दिसतं.
सगळं समान आहे.
हा
मग अशा शेतकऱ्यांना आपला ऊस बघायचाच असेल किंवा त्यांना डिटेल सांगा बाबा तुमचा ऊस कुठं आहे, किंवा त्या लोकांनी बघून विश्वास ठेवला पाहिजे.
जी सर,
असा अंदाजे विश्वास न ठेवता बघितला पाहिजे.
बघितलं.
मला सांगा, आता ही जर वाडा जर बघितला आपण, त्या वाड्याची ही काय हो जाडी,
गाडी भरपूर आहे ना, चांगली आहे, पान नाही बरं आहे,
म्हणजे पान किती हे आहे बघा. आता ही जर पान बघितलं सर, बघा कसं वाजतंय, म्हणजे एकदम असं हे जे वाजतंय सुद्धा जोरात.
वाजतंय.
आणि जाडी बघा, आता आपण मग चर्चा सत्रात म्हणलं पान जाड पाहिजे.
हो हो हो, पान जाड
मला सांगा पान हे जाड वाटतंय का पातळ वाटतंय?
जाड असतंय ना,
आणि केमिकलचं कसं वाटतंय?
कमी पातळ तेवढं.
पातळ. आता ही बघा प्लॅस्टिक पान असलेलं वाट वाटतंय का नाही?
हा, प्लास्टिक सारखं.
का मी खोटं बोलतोय?
हो हो हो, नाही नाही नाही, हा जाड आहे जाड.
बघा हे तुम्ही बघा कसं वाटतंय, म्हणजे हे प्लास्टिक सारखं असं बनवलेलं वाटतंय हातानं.
हा हा
आणि बघा ह्याच्या शिरा बिरा बघितले तर एकदम, आणि आज ही चार बोट ह्याची साईज झालेली, म्हणजे हे कशाचं काम आहे, हे जे कार्बनवर आपण काम केलंय आणि SCTवैदिकची खतं दिले.
हा, कार्बनवर.
कोणतंही पान घ्या, आता ही जर पान बघा त्याची साईज जाडी तेवढीच आहे.
हा हा,
अजून एक मला विशेष जाणवतंय, आपण बरेच ऊस बघितला, आता सर तिकडचाही ऊस बघा, बघा त्याची काळोखी आणि आपली काळोखी काय बदल वाटतो?
वाईट लागतं हे काळ काळ हा,
काळ वाटतंय. आणि दुसरा एक बदल बघा की बऱ्याच शेतकऱ्याच्या तीन महिने चालू असल्यावर ऊसावर तांबोरा पडतो का नाही?
बरोबर.
आपल्यात आहे का कुठं?
नाही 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 नाही
म्हणजे तांबोराही कुठं दिसत नाही. कारण की हे एक विशेष बाब आहे की आपल्या SCTवैदिक तंत्रज्ञान जर ऊसामध्ये तांबेऱ्या पडायचा नसेल आणि ऊसाचा पोत पडत्या पावसात जर चालवायचा असेल तर SCTवैदिक वापरलं पाहिजे. काय वाटतं तुम्हाला?
जी सर, एकदम छान वाटतंय मला. खास हे का मातीचं खास मला आवडलं की पहिलं आता तीन महिने कंटिन्यू पाऊस आहे, दगडासारखी बुंडा होतोय, आपण हाताने माती काढलेली आहे.
हा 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 म्हणजे हेच आपलं तंत्रज्ञानाचं विशेष आहे की माती बलवान करायचं तंत्रज्ञान आहे.
हा.
हा,
आता आपण चर्चासत्रात जे काही ऐकलं, काय वाटलं तुम्हाला सगळे एकत्र?
छान वाटलं सगळं काय आणि तिच्या शेतकऱ्यांनी हाच प्रयोग करावा, एक माझं मत आहे, कारण माझा पहिला अनुभव आहे आणि ह्याच्यामधनं हे मला थोडंसं वाटायला लागलेलं आहे.
हम्म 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 मला सांगा, तुम्ही पहिल्यापासून शेती करताय का आता करायला लागला?
मी रिटायर झाल्यानंतर एक पंधरा वर्ष झाली शेती करायला लागलो.
मला सांगा, तुम्ही ह्याच्या आधी काय करायचे आणि मग तुम्ही शेतीत आल्यावर काय बदल केला म्हणजे तुम्हाला हे उत्पन्न भेटायला लागलं?
ही फक्त ह्या ए सी टी आपलं काय वैदिक ए सी टी वैदिकमुळं हा थोडासा मला चांगला बदल वाटायला लागला शेतातला आणि उत्पन्न पण तसं दिसायला लागलेलं.
वैदिक, एस टी वैदिक. हम्म हम्म पण आज पारंपरिक शेतकरी आज शेतीत परवडत नाही म्हणतोय, आणि तुमच्यासारखा रिटायर माणूस जे आयुष्यातले निम्मेपेक्षा जास्त आयुष्य तुमचं सर्व्हिसमध्ये गेलं, आणि तो शेतकरी जर एकदम चांगला ऊस पिकवत असेल तर जो पारंपरिक शेती करतोय तो शेतकरी का पिकू शकत नाही?
हो, सर्व्हिसमध्ये गेले सर. शिकवायला पाहिजे त्यांनी, अभ्यास करत नाही
म्हणजे त्यांनी अभ्यास करत नाही. तुम्ही जर इकडे वळाला म्हणजे तुम्ही अभ्यासपूर्वक आला आणि त्याच्यामुळे आज आपल्याला हे रिझल्ट दिसतोय.
सर. सर
तर तर जे पारंपरिक शेती करतात त्यांनी आज मला सांगा, इतर शेतकऱ्याची किती टनाची परिस्थिती आहे, किती टन माल निघतोय
आमच्या सहसा जास्तीत जास्त साठ पासष्ट टन ॲव्हरेज.
निघतोय आणि आज आपला जर ऊस बघितला तर किती टन निघेल असा अंदाज आहे?
हा, आता त्याचं काय सत्तर ऐंशीच्या आसपास तर जाईल एक असं वाटतंय.
ऐंशी टन तर आरामशीर निघेल.
आरामशीर.
मला सांगा, खर्चामध्ये तुमचं आता काय शेतकरी म्हणते, हो त्यांना काय सर्व्हिसचा पैसा आहे, त्यांना काय पेन्शन येते, त्याच्यामुळे करतेली खर्च.
हा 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 हा
मग खर्च तुम्ही केलाय किती?
खर्च काय नाही, हा फक्त किती झाला दादा खर्च आपला?
टोटली त्यांचा वीस ते पंचवीस हजार रुपये खर्च झाला.
म्हणजे खर्च बी असा जास्त झालेला नाही.
नाही नाही नाही
मग काय शेतकऱ्याला वाटतं त्यांनी लई खर्च केला असेल, म्हणजे केमिकल पेक्षा कमीच आहे.
नाही नाही काहीच नाही. हा, त्या रासायनिक खतापेक्षा काहीच नाही खत नाही ते ते आता मी तिकडे डोस केले, आमच्या जवळजवळ छत्तीस हजाराचा तर नुसता एक डोस झालाय रासायनिकचा.
हा, रासायनिकचा. आणि आज ह्याचा म्हणलं तर
किती वीस पंचवीस हजार.
वीस पंचवीस हजार रुपये.
मग मला सांगा, तिकडचा चांगला आहे इकडचा चांगला आहे?
ही चांगलं आहे.
हे चांगलं आहे.
हा,
म्हणजे इथं पैशाचा बी काही कुठं मुद्दा येत नाही, मुद्दा फक्त येतोय अभ्यासाचा आणि व्यवस्थित तंत्रज्ञान निवडायचा.
नाही नाही नाही. हा, तंत्रज्ञान.
ओके, धन्यवाद.
हा,
आसपासच्या शेतकऱ्यांना एक तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
मी जसं ह्याचे मेहनत केले, जसं ए सी टी वैदिक वापरलेला आहे, तीच सगळ्यांनी वापरावी ही माझी त्यांना विनंती आहे.
हम्म ओके ओके. खतं वगैरे कोण उपलब्ध करून देत?
हे गुणवंत वाकुरे.
ओके, नमस्कार सर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. माझं नाव तिलक गुणवंत वाकुरे.
धन्यवाद.
धन्यवाद सर.